नमस्कार. तुम्ही 10वी उत्तीर्ण असाल किंवा कोणत्याही शाखेतील पदवीधर असाल, पोलीस भरती तुमचे स्वप्न होते पण काही कारणाने संधी गमावली, तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी. व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. रेल्वे प्रोटेक्शन फोर्स अंतर्गत 4208 कॉन्स्टेबल आणि 452 सब इन्स्पेक्टर पदांची भरती सुरू झालेली आहे. कॉन्स्टेबल पदाकरता अर्जदार केवळ 10वी उत्तीर्ण असावा आणि अर्जदाराचे वय 18 ते 28 वर्ष दरम्यान असावे. तर सब इन्स्पेक्टर पदासाठी अर्जदार कोणत्याही शाखेतील पदवीधर असावा आणि अर्जदाराचे वय 20 ते 28 वर्षे दरम्यान असावे. अजा अज, माजी सैनिक, महिला, अल्पसंख्याक आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी 250 रुपये ऍप्लिकेशन फी असेल, तर उर्वरित सर्व घटकांसाठी 500 रुपये ऍप्लिकेशन फी असेल. ऑनलाईन अर्जाचा अंतिम दिनांक 14 मे 2024 असा असेल. अर्ज करण्यासाठी किंवा अर्जाच्या सविस्तर माहितीसाठी आजच नजीकच्या माहिती बाजार केंद्रास भेट द्यायला विसरू नका. अधिक माहितीसाठी किंवा अशाच विविध व्हिडिओंसाठी आमच्या माहिती बाजार पॉडकास्ट चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. तसेच व्हिडिओ आवडल्यास आणि उपयुक्त वाटल्यास आपल्या मित्रमैत्रिणी, नातेवाईकांमध्ये शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.